अकोट तालुक्यातील चिचपानी धरण परिसरात रविवारी एक थरारक घटना घडली. गुरे चारत असताना मधुकर बेलसरे यांच्यावर वन्य प्राण्याने अचानक हल्ला केला. गंभीर जखमी झालेल्या बेलसरे यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अकोट तालुक्यातील चिचपानी धरण परिसरात रविवारी दुपारी भीषण घटना घडली. स्थानिक शेतकरी मधुकर बेलसरे हे आपल्या गाई गुरांसह चराईसाठी गेले असताना अचानक एका वन्य प्राण्याने त्यांच्यावर हल्ला केला. या अनपेक्षित हल्ल्यात बेलसरे गंभीर जखमी झाले असून त्यांच्या आरडाओरडीनंतर परिसरात आलेल्या इतर चरवाह्यांनी धाव घेतली. त्यांच्या मदतीमुळे वन्यप्राणी तेथून पळून गेला. जखमी अवस्थेत मधुकर बेलसरे यांना तात्काळ अकोला जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असून तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच वन विभाग अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिसराची पाहणी केली असून या भागात वन्य प्राण्यांचा वावर असल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. सध्या या घटनेमुळे चिचपानी परिसरात भीतीचे आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी वन विभागाकडे जंगल परिसरात गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. तसेच बेलसरे यांच्या उपचाराचा खर्च शासनाने उचलावा आणि भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.